सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं तेवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान हुतात्मा स्मृती मंदिरात शारदीय व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे.
या व्याख्यानमालेचं उद्घाटन श्री स्वामी समर्थ शेतकरी सूतगिरणीचे चेअरमन राजशेखर शिवदारे यांच्या हस्ते होणार आहे. यंदाच्या व्याख्यानमालेतील सर्वात मोठं आकर्षण म्हणजे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे इतिहासकार डॉक्टर विक्रम संपत यांचं पहिलं व्याख्यान मंगळवारी तेवीस सप्टेंबर रोजी भारतीय इतिहास की पुनर्कल्पना अवसर और चुनौतियां या विषयावर डॉक्टर विक्रम संपत यांचं हिंदीतून व्याख्यान होणार आहे. बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी डॉक्टर मानसी फडके यांचं भारत अमेरिका टॅरिफ युद्ध संधी आणि आव्हानं या विषयावर व्याख्यान होणार आहे. गुरुवारी पंचवीस सप्टेंबर रोजी डॉक्टर नंदकुमार मुलमुले यांचं सुखाचा शोध या विषयावर आधुनिक काळातील धकाधकीच्या जीवनात खरं सुख नेमकं काय आहे, त्याची जाणीव कशी मिळवावी आणि मनाच्या गुंतागुंतीतून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता या प्रश्नांची सखोल उकल डॉक्टर मुलमुले आपल्या व्याख्यानातून करणार आहेत. शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी वक्ते डॉक्टर राहुल देशपांडे हे संत ज्ञानेश्वर आणि आळंदी एक अनुबंध या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. शनिवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी वक्ते श्रीराम कुंटे यांचं ऑपरेशन सिंदूर चीन आणि पाकिस्तानचे डावपेच या विषयावर विचार मांडणार आहेत. रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी शारदोत्सवाची सांगता होणार असून लता आशा स्वरनक्षत्र या शीर्षकाखाली गोल्डन मेमरीज पुणे प्रस्तुत या कार्यक्रमात प्रसिद्ध गायिका चैत्राली अभ्यंकर आणि मधुरा बेहरे या लता दिदींची आणि आशाताईंची अजरामर अवीटगोडीची गाणी सादर करणार आहेत. या वैचारिक आणि सांस्कृतिक मेजवानीचा सर्वांनी आनंद घ्यावा असं आवाहन बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी केलं.
सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सोलापुराच्या सांस्कृतिक क्षेत्रात विचाराचं अभिवृद्धन करण्यासाठी गेल्या त्रेचाळीस वर्षापासून अखंड असा शारदोत्सवाचा जो कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं घेण्यात येतोय, त्याबद्दल माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे.
त्यातली म्हणजे पहिलं व्याख्यान जे आहे तेवीस तारखेला, तर सगळ्यात मोठे आकर्षण म्हणजे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे इतिहासकार, लेखक, चिंतक डॉक्टर विक्रम संपत यांचं सोलापुरातील पहिलंच व्याख्यान आहे. त्यांचं व्याख्यान आहे की Reimagining Indian History, Opportunities and Challenges. व्याख्यान विषय जरी इंग्रजीत असला तरी ते व्याख्यान त्यांचं हिंदीतून होईल. त्या सं भारत भारतीय इतिहास की पुनर्कल्पना अवसर और चुनौती असा तो आहे. काय की त्यांनी अनेक बेस्ट सेलर पुस्तकं लिहिलेले आहेत. तुम्ही टी व्हीवर त्यांचे आहे डॉक्टर मानसी फडके या सिम्बायोसिस कॉलेज ऑफ पुणेमध्ये त्या अर्थशास्त्राच्या प्राध्यापिका आहेत. त्याशिवाय लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ते फॅकल्टी फॅकल्टी ऑफ इकॉनॉमिक्स तिथे सुद्धा ते शिकवतात अर्थशास्त्र. सध्या भारत आणि अमेरिकेचं जे टॅरिफ युद्ध चालू आहे त्या संदर्भातलं ते विश्लेषण ते करणार आहेत. पंचवीस सप्टेंबरला वक्ते डॉक्टर नंदकुमार मुलमुले हे या व्याख्यानमाला सर्किटमधून गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आपणा सर्वांना परिचित आहेत. ते नांदेडचे मानसोपचार तज्ज्ञ आहेत आणि मानसिक आजार याच्यावर त्यांनी अनेक संशोधन केलेले आहे, अनेक त्यांनी ग्रंथ लिहिलेले आहेत आणि ते समाजाला व्याख्यानही दे देतात अतिशय. त्यानंतर सव्वीस सप्टेंबरला डॉक्टर राहुल देशपांडे हे संत ज्ञानेश्वर आणि आळंदी एक अनुबंध हे संत साहित्य आणि मूर्तिशास्त्राचे अभ्यासक आहेत. भारतीय संत परंपरेचा त्यांना गा गाढा अभ्यास आहे. ज्ञानेश्वरींनी आपल्या संजीवन समाधीसाठी आळंदी का निवडले, आळंदीबरोबर त्यांचा असलेला अनुबंध काय होता, हा थोडासा अध्यात्माचा विषय घेऊन सत्तावीस तारखेला डॉक्टर श्रीराम कुंटे त्यांचा विषय ऑपरेशन सिंदूर चीन आणि पाकिस्तानचे डावपेच. हे डॉक्टर कुंटे हे आंतरराष्ट्रीय संबंधाचे अतिशय जाणकार आणि अभ्यासक आहेत. नुकतंच त्यांचं एक फार पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे, भिंती पलीकडचा चीन म्हणून. अगदी अलीकडे म्हणजे एक चार महिन्यात त्यांचं प्रकाशित झालेलं आहे. आणि चीनची सामाजिक जडणघडण, आर्थिक चीन, त्यांचे चीनच्या राज्यकर्ते आणि दरवर्षी परंपरेप्रमाणे पहिला कार्यक्रम आपला व्याख्यानाचा असतो, संगीताचा असतो पहिला कार्यक्रम. पण यावर्षी अठ्ठावीस तारखेला भारतरत्न लता मंगेशकरांचा जयंती असल्यानं त्याचा औचित्य साधून आपण ते शेवटी ठेवलं अठ्ठावीस तारखेला. आणि रवि